जुन्नर तालुक्यातील गायमुखवाडी, खामुंडी, उमरज आणि पिंपरी पेंढार परिसरात रात्री अचानक ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. खामुंडीमधील शेतकऱ्यांनी केलेली कांदा लागवड वाहून गेली आहे, तर पिंपरी पेंढार गावच्या गायमुखवाडी परिसरातील काही घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच शासनाचे कर्मचारी पाहायला आले, मात्र जिथपर्यंत रस्ता आहे तिथपर्यंत जाऊन माघारी फिरून गेल्याने खरोखर रस्ता नसलेल्या ठिकाणी राहत असलेल्या शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्या ठिकाणी मात्र फक्त उपसरपंच अमोल वंडेकर आणि तंटामुक्ती अध्यक्ष उल्हास कुटे हे पोहोचल्याने समाधान व्यक्त केलंय. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
रात्री अ, अचानक एवढा पाऊस झाल्यामुळे आमच्या शेतात वर्षातून एकदा एक पीक काढण्याची आम्हाला अ, मिळ का काढावं लागतं आणि रात्री एवढा पाऊस झाल्यामुळे ते सुद्धा पीक आता पाण्यात आहे. आणि आता हे जवळजवळ एकाच कागदावर एकदाच आम्ही शेती तयार करायला रस्त्यामुळे जागा भेटत एवढी. त्यात हे तिसरं पीक आहे आणि तिसरं सुद्धा पीक तुम्ही बघू शकता पूर्ण पाण्यात आहे. आणि रात्री एवढा या वावरातून शेतातून पाणी उमदळून फार बांधण ढसून पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आणि तरी रात्री शासनाचे कोणते अधिकारी आले वाडीत, गायमुखवाडीपर्यंत आले, पण त्यांनी इकडे डोकून सुद्धा बघितलेलं नाही. जे अधिकारी आहेत तहसीलदार वगैरे ते गायमुखवाडीपर्यंत येतात ते, पण इथपर्यंत यायला त्यांना का बरं काय होत नाही ते मला काही कळत नाही. मला शासनाला तेच विचारायचं आहे, तुम्ही आमच्याकडे कधी लक्ष देणार आहात? आणि हे आज तिसरं पीक आहे, या तिसऱ्या पिकात सुद्धा आजचीच अवस्था असेल तर आम्ही यातून वरती कधी यायचं, आमचं कर्ज कधी फिटणार, कधी कर्ज बाजार झाले आम्ही पूर्णपणे, पण त्या अजून कर्ज बाजारातून उठण्या उठण्यासाठी आम्हाला त्यातून काही उत्पन्न अजून तर मिळतच नाही, अजून कर्जबाजारी पूर्णपणे होत आहे आपण.
रात्री एवढा जोरदार पाऊस झाला की आमच्या शेतात एवढं पाणी साठले की आमच्या मालांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पार पा माला मा माल आमच्या सगळे पाण्यात बुडालेले आहे. पण आमच्या इथं झुरी झुरी आहे पाणी निघायसाठी, पण त्या प पाणी निघायला आम्हाला रस्ता नसल्यामुळे ती झुरी आम्हाला उकरायची, पण ती उकरायची कुठे? आम्हाला पायाला जा पायाने जायला सुद्धा रस्ता नाही, तर आम्ही ती उकरणार कशी? आमच्या शे त्याच्यामुळं आमच्या पाणी रस्त्याला वाहतूक होत नाही. त्याच्यामुळे आमच्या शेतीची एवढी नुकसान आहे की आमची इथं पहिली पूर्वी चवळीला होती, ती चवळी पण पाणी साठल्यामुळे पूर्ण गेलेली आहे. त्या चवळीचे आम्हाला काही सुद्धा घडलेलं नाही, भांडवल सुद्धा नाही घडलेलं. आणि आता आम्ही बिजली लावलेली आहे, फुलाचा प्रकार येतो, पण त्याचं सुद्धा त्या पाण्यात इतकं आहे की रात्री आमच्या गोठ्यात सुद्धा एवढं पाणी होतं की जनावरंसुद्धा आमची पाण्यात होती. जनावरांच्या बाबतीत आमचं एवढा तळतळ करतंय की आम्हाला जनावरांच्या आमच्या हाल बघत नाही. त्याच्यासाठी आम्हाला सरकारला एवढीच मान्यता आहे, आमच्या रस्त्याची आम्हाला सोय करून द्यावी. आमची जनावरं आम्ही बाहेर काढायची कशी, आम्ही रस्त्याने चालायचं कसं काय? आम्हाला आमच्या घरात अपंग माणसं आहेत, म्हातारी वयस्कर माणसं आहेत, त्यांनी आम्हाला त्यांचं जर दुखणं आलं तर त्यांना आम्ही बाहेर काढणार कसं काय? आज आम्हाला चालायला सुद्धा बाहेर निघायला चान्स नाही, आम्ही शेती करणार कसं काय? एवढंच आमचं सरकारला कळकळीचं विनंती आहे, आमची काहीतरी सोय करावा, कारण आम्हाला पार पर्याय काहीच राहिलेला नाही. वरती बाहेर निघायला चान्स नाही, काय बाहेरून यायला सुद्धा चान्स नाही. त्याच्यासाठी हे ना आमच्या रस्त्याची सोय आम्हाला एवढीच विनंती आहे की आमच्या रस्त्याची सोय आम्हाला करावं.